नवापूर तालुक्यातील कन्हाळा बालहाट गावच्या परिसरात शेतात बिबट्याचे शेतकऱ्यांना रात्री दर्शन होत आहे. त्यामुळे या भागातील शेतकरी प्रचंड दहशतीखाली वावरत आहेत. शिवाय याबाबत वन विभागाला कळवले असले तरी वन विभागाला याचे कुठलेही गांभीर्य नसल्याचे दिसते. त्यामुळे वरिष्ठांनी याकडे लक्ष देण्याची मागणी होऊ लागली आहे. अकरा मार्च रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास दशरथ गावित व हिरालाल गावित हे आपल्या शेतात रात्रीच्या वेळी कांद्याच्या पिकाला पाणी भरण्यासाठी गेले असता मादी बिबट्यासह दोन बछड्याचा वावर दिसून आला. याबाबत वन विभागाच्या वरिष्ठ अधिकारी सहाय्यक वनसंरक्षक व वन्यजीव धनंजय पवार यांना कळवले असता त्यांनी चिंचपाडा वनक्षेत्रपाल मंगेश चौधरी, अनिल वळवी, रामदास पावरा, संजय बडगुजर, अनिल पावरा, अमोल जालू गावित, अमोल दासू गावित या वन अधिकारी व वनकर्मचारी यांना तात्काळ घटनास्थळी पाठवले. यावेळी वन विभागाचे कर्मचारी व ग्रामस्थांनी सदरील परिसर रात्री पिंजून काढला असता त्या ठिकाणाहून बिबट्या मादी व बछड्यांनी पळ काढला. मागील पंधरा दिवसांपासून येथील शेतकऱ्यांना बिबट्यासह दोन बछडे दिसले होते. याबाबत परिसरात चर्चा देखील केली होती. मात्र ग्रामस्थांनी ही केवळ अफवा समजून फारसे मनावर घेतले नव्हते. मात्र याच बिबट्याने तेव्हापासून परिसरातील विविध भागात मुक्त संचार सुरू केला असल्याची चर्चा शेतकरी करत आहेत. त्यामुळे परिसरातील शेतकरी कमालीचे अस्वस्थ झाले आहेत. सध्या सर्वत्र रब्बी हंगामातील पिकाला पाणी देण्याचे काम सुरू आहे. काही वेळा लाईट रात्रीची राहत असल्याने शेतकऱ्यांना रात्रीचे मका व कांदा व ऊसाच्या पिकांना पाणी भरणी करण्यासाठी जावे लागते. मात्र आता बिबट्याच्या धास्तीमुळे शेतात काम करणाऱ्या शेतकरी व शेतमजुरात धास्ती पसरली. शेतकऱ्यांच्या मनात बिबट्याची दहशत निर्माण झाली असल्याने शेतकऱ्यांनी शेतातील कामांना तूर्तास ब्रेक दिला आहे. शेतमजुरांच्या मनात देखील बिबट्याची दहशत तयार झाली आहे. त्यामुळे वन विभागाने ही बाब गांभीर्याने घेणे गरजेचे आहे. कन्हाळा बालहाट गावच्या शिवारात बिबट्यांनी बछड्यांसह बस्तान बसवल्याने नागरिकांच्या मनात दहशत भरली आहे. शेत शिवारातील तसेच वाड्या वस्त्यांवरील पाळीव कुत्रे, कोंबड्या, शेळ्या फस्त करून आता बिबट्याने आपला मोर्चा मानवी वस्तीकडे वळवल्याने सायंकाळी सातच्या आत घरात कोंबून घेण्याची वेळ शेत बिबट्याच्या दहशनी दहशतीने ग्रामस्थांवर आली आहे. दरम्यान वन विभागाने शेतकऱ्यांशी संवाद साधून भीती दूर करण्याची मागणी होत आहे. जंगल हद्दीत पाणवठे तयार करावे. सध्या दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता वाढत आहे. त्यामुळे जंगलातील पाणवठे आटण्यास सुरुवात झाली. पाण्याच्या शोधात वन्य प्राणी मानव वस्तीकडे धाव घेत आहेत. यासाठी वन विभागाने जागोजागी पाणवठे तयार करणे गरजेचे असल्याचे सुज्ञ नागरिकांचे म्हणणे आहे. बालहाट व कन्हाळा परिसरातील शेतात बिबट्याचे ठसे दिसून आल्याने वन विभागाने येथे पिंजरा व ट्रॅप कॅमेरे लावण्याची मागणी नवापूर तालुका काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष तथा हळदाणी ग्रामपंचायत सदस्य जयवंत गावित व स्थानिक ग्रामस्थ यांनी केली आहे. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.
आज कन्हाळा शिवारात आम्हाला बिबट्या मादी दिसली आणि कमीत कमी आठ वाजेच्या सुमारास त्यांचं दोन पिल्लू आणि एक मादी म्हणजे इकडे का कन्हाळा शिवारात वावरताना दिसली. तर तसं गावकऱ्यांनी पाहिल्याबरोबर सर्वांना कळवलं आणि स्वतः आम्ही फॉरेस्टवाल्यांना, चौधरी साहेब आणि त्यांच्या इतर कर्मचाऱ्यांना निरोप दिला. ते स्वतः आले आणि त्यांनी स्वतः त्यांनी पाहिलं. त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे विनंती केली की पिंजरा लावण्यासाठी इथे मदत करावी, जेणेकरून लोकांना जी भीती आहे रात्री पाणी शेतात सोडायचं किंवा फिरताना कुठला त्रास नको व्हायला पाहिजे किंवा जख म्हणजे कोणावर काही हल्ला होऊ नये म्हणून आम्ही पिंजऱ्याची मागणी केली आणि सदर चौधरी साहेबांनी ते उद्या किंवा परवापासून पिंजरा.
आमचे क- काकाच्या शेतात माझे भाऊ पाणी भरायला आले आणि त्यांना थोडी असं बो काहीतरी दिसलं तिकडं विहिरीकडे.
हां.
हां, विहिरीकडे गेले आणि ते तिथं उभे होते. त्यांनी न मग ते एक भावाचा मुलगा होता, त्यांनी सांगितलं तुमच्या मागे काय आहे भो. यांनी काही बघितलं नव्हतं, पण ते मागे तुमच्या मागे काय असं सांगितल्यानंतर त्यांना बघितलं. बघितल्यानंतर त्यांनी कन्हाळ्याला माहीत झालेली होती, तिथं बसलेले होते लोक.
हां.
मग त्यांना यांनी फोन करून बोलवलं भावांनी. मग ते आले आणि दोन बिबट्याचे पिल्लू आणि एक मादी, मादी तर लांब होती पण ते बिबट्याचे पिल्लू यांनी कमसे कम दोन तास सांभाळून ठेवलं. म्हणजे आजूबाजूला लोक थांबले होते आणि बिबट्याचे ते पिल्लं बसलेले होते. मग बिबट्याचा आवाज आला झाला, डरकाळी आली. त्याच्यानंतर ते बिबट्या फार लांब थांबलेला होता, मादी.
हं.
मग ते मादी बॅटरी पाडली भावांनी, मग त्याचे डोळे चमकले.
हं.
मग नंतर माहीत पडलं का बो तिथं ती मोठी मादी बसलेली आहे. मग पिल्लं तर पळाले. मग
बोला.
मागे बी आले होते. मग ते कोंबड्या कुत्रे असे ते धरून घेऊन गेले होते. मग ते भावांना यांना भीती वाटायची. मग ते रात्री पाणी वाळायला मग ते घाबरायचेच.